नमस्कार मित्रांनो, मी Akshay Chavan, Akshay Chavan vlog ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप स्वागत करतो मित्रांनो. आता शिमगा उत्सव सुरू झाला आहे, एकच दिवस झाला आहे. देव वगैरे पालखीमध्ये बसलेत, पालखी सजली आहे आणि मंदिराचा जो परिसर आहे तो पण आम्ही सजवला आहे लाईटीने. खूप असं लाईटीचं सुशोभीकरण केलं आहे. खूप छान असं कळस वगैरे मंदिराचं सजवलं आहे. तुम्हाला मी दाखवतो बघा, इथे माझ्या मागे तुम्हाला बघायला मिळतोय कळसावरती खूप छान असं लाईट केलं आहे. त्याबरोबर इकडे पण खूप छान अशी लाईट केली आहे. खूप मस्त वाटते मित्रांनो, तुम्हाला पूर्ण लाईट दाखवतो. मित्रांनो, मी आता आमचा जो मेन रोड आहे गावचा त्या रोडवरती आहे. आमचं मंदिर तर एकदम रोडवरती आहे, तुम्हाला माहिती आहे. तर मी बाहेरून बघा दाखवतो तुम्हाला जे कळस आहेत ते किती सुंदर वाटत बघा. 3 कळस आहेत आणि तिन्ही कळसावरची लाईट खूप छान मस्त केली आहे. शिवाय मंदिराच्या जी साईडची जागा आहे, भिंत आहे, त्याला पण बघा किती मस्त छान लाईट केले. आता मी पाठीमागे आलो आहे मंदिराच्या. रावांचं दुकान आहे आमच्या मंदिराच्या पाठीमागे ना, त्या ठिकाणी आलो आहे. या ठिकाणी इकडे बघा रावांचं दुकान आहे. थोडी रात्री त्यामुळे थोडं अंधुक दिसते, पण तिकडे दुकान आहे आणि दुकानाच्या इथून मी तुम्हाला दाखवते बघा, खूप छान अशी अप्रतिम लाईट दिसते. खूप लांबून मंदिर खूप छान दिसतं, कारण लाईटिंगच अशी केली आहे, एकदम उठून दिसण्यासारखं मंदिर बनवलं आहे, सजवलं आहे. तर मी चाललो आहे बघा गेटकडे, समोर तुम्हाला दिसतो तो मेन गेट आहे, तिकडे जाऊया आणि पाहूया आणखीन. तर मंडळी, ही जी लाईटिंग केली आहे मंदिराला ती कोणी केली आहे ती तुम्हाला मी लास्टला सांगणार आहे आणि त्याला भेटवणार पण आहे कोण आहे, कोणी लाईट केली एवढी सुंदर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मग तुम्हाला समजेल की कोणी लाईटिंग केली आहे मंदिराला एवढी सुंदर. तर मित्रांनो, आता जी तुम्ही लाईटिंग बघताय कळसावरती खूप छान असे सजवलेत कळस तुम्हाला बघायला मिळतील. आणि हे जे कळस सजवलेत ना त्याच्यामुळे ते कळस तर उंच आहेत खूप, तर या लाईटिंग मुळे रात्रीच्या वेळेला खूप लांबून मंदिर दिसतं. त्याच्यावरती जी लाईटिंग आहे ना सुंदर आहे आणि ते कलर आहेत त्याच्यामुळे ते खूप लांबून असं बघायला मिळतात मित्रांनो. खूप छान वाटतं लांबून पण ते बघायला. आणि त्यासाठी आज एवढी सुंदर लाईटिंग केली आहे, तर म्हटलं व्हिडिओ करावा आणि तुम्हाला पण तो दाखवावा की किती सुंदर लाईटिंग आम्ही आमच्या मंदिराला केली आहे शिमग्यासाठी.
या इकडे समोर आम्ही पालखी नाचवतो, तिकडे पण लायटिंग केले. बाहेर मंदिराच्या बाहेर मांड आहे, सान आहे, तिकडे पण लायटिंग केले सुंदर, तीच दाखवतो तुम्हाला मी. समोर स्टेज तुम्ही बघितलात, इकडे मांड आहे, समोर पालखी बसली आहे बघा, त्यासाठी पण मंडप वगैरे बनवलं आहे. समोर आमच्या काळांबा देवीची पालखी, तिची साण बनवली आहे, त्या साणीवरती ती पालखी दरवर्षी या ठिकाणी बसते. तर यावर्षी पण खूप मस्त अशी सजवून ते साण मांड त्या ठिकाणी देवीची पालखी बसवली आहे. आतमध्ये देव पण खूप सुंदर दिसतं बघा, देवांचं रूप आहे ते. तर इथे पालखी बसवतो आम्ही साणेवरती, तिकडे पण खूप छान अशी लायटिंग केली, ती पण तुम्हाला मी दाखवतो आता. त्याचबरोबर समोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, त्याच्यावरती पण लायटिंग केली आहे. समोर जे झाड आहेत आमच्या मंदिराच्या आजूबाजूला, त्याच्यावरती पण ग्रीन कलरची लाईट वगैरे मारलं आहे, त्याच्यामुळे आणखीन परिसर उठून दिसतोय. खूप छान एकंदरीत इथली जी जागा आहे मंदिराच्या आजूबाजूची खूप छान वाटते, खूप पवित्र असं वातावरण वाटतंय, उत्साहाचं वातावरण वाटतंय. शिमगा आहे तर उत्साह आहेच, पण वातावरण जे आहे ना मित्रांनो ते खूप छान आहे बघा, खूप छान मस्त एकदम. त्या लाईटिंगमुळे तर आणखीनच सुशोभित झाला आहे सगळा परिसर जो आहे तो. आता मी समोर आलो आहे दीपमाळेच्या इथून तुम्हाला दाखवतोय, इथूनही बघा आणि बाकी पण तुम्हाला व्ह्यू दाखवतो. तुम्हाला ही जी आत्ताची लाईटिंग जी केली आहे ती कशी वाटते मला मित्रांनो नक्कीच कमेंट करून सांगा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनल शेअर करा, इतरांना पण सबस्क्राईब करायला सांगा मित्रांनो. तर आजची जी लाईटिंग आहे ती कशी वाटते ते मला नक्की सांगा मित्रांनो. मी काही वेळा ना इथे कॅमेरा आहे ना स्थिर ठेवणार आहे. जी लाईटिंग केली आहे ना ती कशी बदलते आणि किती छान वाटते ना ते तुम्ही बघत राहा थोडा वेळ. खूप छान असं कलर चेंज होत बघा.
तर मंडळी, तुम्ही आता पाहिलात आमचं जे मंदिर आहे ग्रामदेवतेचं काळंबादेवीचं, त्या मंदिराला जी लायटिंग जी केली आहे ती तुम्ही पाहिलात. आणि ही जी लायटिंग आहे ना, हे करण्याचं सगळ्यात जास्त श्रेय म्हणजे आमचे बंधू मित्र राकेश काटकर त्यांचा आहे.
आणि त्यांचे सहकारी आणि सहकारी मित्र.
आणि त्यांना इथे आहेत माझ्याबरोबर राकेश काटकर आहेत आणि त्यांना म्हणजे भरपूर साथ देणारे साहिल काटकर ते पण इथे आहेत. आणखीन पण बरेच जण आहेत, पण आता आपल्याकडे दोघं जण आहेत, तर आपण त्यांना काही प्रश्न विचारूया. आता जी लायटिंग केली आहे ती साधारण तुम्हाला किती वेळ लागला करायला? म्हणजे लायटिंग भरपूर आहे, म्हणजे एवढा करायला बराच वेळ लागणार.
2 दिवस. होय होय.
आता ही भरपूर लायटिंग आहे, 2 दिवसात तुम्ही केलात म्हणजे किती जणांनी केला साधारण?
दोघांनीच.
दोघांनी, साहिल आणि तू.
साहिल आणि
तू काय सांगशील, एवढी जी लायटिंग केलात तुम्ही किती वेळात केलात आणि किती वेळ लागला? म्हणजे दिवसाची केलात, रात्री केलात, कधी केलात? हां,
रात्रीचे 2 दिवस लागले.
रात्रीचे, म्हणजे दिवसा नाही केला. दिवसा तुम्ही मग दिवसा का नाही केला त्याचं?
उन्हामुळे.
ऊन लागायचं भरपूर आणि वरचे कळसावर कळस तापल्यामुळे तुम्हाला वरती चढायला खूप त्रास व्हायचा.
खूप ऊन. चढायला. हो.
हां, त्याच्यामुळे रात्रीचं बरं वाटलं तुम्हाला काम करायला.
हो.
रात्र पूर्ण सकाळपर्यंत केलात काम?
हो, पूर्ण सकाळपर्यंत.
बरं. तर मित्रांनो, आता जी तुम्ही लायटिंग पाहिलात मंदिराला केली ती आहे राकेश काटकरची होती. आणि जर का तुम्हाला कोणती लायटिंग, मंडप, डेकोरेशन, DJ आणखी कोणतंही काय कोणत्याही मोठ्या कार्यक्रमाची तुमची जर कार्यक्रम असेल आणि तुम्हाला ते लायटिंग, मंडप किंवा काय हवं असेल तर नक्कीच मी तुम्हाला नंबर देतो, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. आणि आता जो तुम्ही पाहिलात इथले डेकोरेशन वगैरे मंडप आवडलं असेल ना तर नक्कीच लायटिंग हे शेअर करा, जेणेकरून त्याला आणखीन भरपूर ऑर्डर मिळतील. मित्रांनो, आता जो तुम्ही इथे मंदिराला केले लायटिंग आणि जे सुशोभीकरण पाहिलात ते तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा. तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल, म्हणजे माझा नवीन व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच त्याच्यामुळे पोहोचण्यास खूप मदत होईल. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका गावाकडच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.